कृषी उत्पन्न बाजार समिती श्री ज्योती कॅफे नावाचं ठिकाण आहे. या ठिकाणी मी कायम येत असतो आलूबोंडा नाश्ता खायला. आणि गुरुवार दिवस जर असला की या ठिकाणी म्हणजे नाश्ता भल्ला जबरदस्त मोठे मोठे लोक नाश्ता करायला येतात. तसेच माझ्यासोबत या अचलपूर तालुक्यातला उकीर काळा माणूस म्हणून ज्या माणसाची ओळख आहे असे राहुल भाऊ कडू भेटले. कृषी उत्पन्न बाजार समिती असो, सहकार असो, कोणतेही डिपार्टमेंट असो, पण आताच नवीन एक उकीर चालू केला त्यानं शैक्षणिक क्षेत्रातला. राहुल भाऊ, खरी गोट आहे काय की नोट करे गोट चिल्लर करे विचार? करोड रुपयाचा कार्यक्रम आहे education मध्ये तर.
नोकरीवर लागासाठी तुम्हाला माहित आहे, सारेलेच माहित आहे, लोक एवढे पैसे घेऊन तयार आहेत की घेणाऱ्याची ताकद पाहतात लोक, की ते मागणाऱ्याची ताकद पाहतात की किती मागू शकतो तू, तू तू या ताकदनं मागून घे, फक्त आम्हाला नोकरी दे.
हम्म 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 हा
या मानसिकतेतून घेणाऱ्याची हे एवढे वाढलेले आहे, लालूच एवढी वाढलेली आहे की त्या दोन्ही या दोन्ही गोष्टीतून नोकरीवर लागणाऱ्याची गरज आणि घेणाऱ्याची लालूच, त्याच्यातून हा सगळा भ्रष्टाचार झालेला आहे.
हम्म हा हम्म हम्म नाही, पण तुम्ही मला सांगता घेणाऱ्याची ताकद आणि घेणं त्याची देणाऱ्याची ऐपत.
हम्म
आता नोकरीवर लागायचं असलं तर राजू आपली मानसिकता आहे ना की कोणाही संस्थेत जर नोकरीवर लागायचं तर पैसे घ्यायच लागतात. मग पैसे ते घ्यात काय वाव काय त्याच्यात?
नाही, आपण जे पाहिलं आहे आतापर्यंत तेव्हा नोकरीवर लागासाठी लोक पैसे मागत होते संस्थेवाले
हम्म हा हम्म हा
आणि नोकरीवर लागणारे देत होते.
हा हा
म्हणजे शिक्षक म्हणून लागायचं असलं एखाद्या शाळेवर, संस्थेवर, किंवा लेक्चरर म्हणून लागायचं असलं ज्युनियर कॉलेजचा, किंवा एखादा तो प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून लागायचं असलं, चपराशी म्हणून लागायचं असलं, तर लोक पैसे देतही आणि संस्थेवाले घेतही, असं आपल्या सगळ्याच्याच ऐकण्यात आहे.
हम्म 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 हा
पण त्यावेळेसचा जो हे होता, कारभार होता, तो असा होता की त्यावेळेस तिथं त्या त्याच्यासाठी शिक्षक म्हणून किंवा प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून त्या संस्थेत त्या शाळेत जागा राहत होती, रिक्त जागा राहत होती.
हम्म हम्म हा हम्म
पण पैशाचा व्यवहार सोडला तर बाकी सगळं नियमानं होत होतं.
हम्म
पण आता हा जो नवीन प्रकार आहे, हा नवीन जमान्यात आलेला जो नवीन प्रकार आहे दोन हजार बाराच्या नंतरचा, हा काहीच नसलं तरी चालेल, फक्त तुमच्याजवळ पैसे आहेत का एवढं सांगा, तुम्ही पैसे द्यायला तयार आहेत का, ते जागा असो का नसो तुम्हाला नोकरी भेटून जाईल, असा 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 प्रकार सध्या सुरू आहे दोन हजार बारा पासून.
हम्म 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 हम्म
हे हे सर्वात महत्वाचं आहे.
तुम्ही मला सांगितलं की जागा असो का नसो तुम्ही फक्त पैसे द्या, तुमच्या नोकरी आहे.
हम्म
तुम्ही आरोप कसा आहे करून आले की पुरावा आहे का तुमच्याजवळ?
पुरावा आहे ना. मी दोन हजार एकवीस पासून या सगळ्या गोष्टी जेव्हा कानावर आल्या, समजल्या, किंवा म्हणजे याचा जो उलगडा झाला तो असा झाला की दोन हजार बारा मध्ये जे सरकार होतं त्या सरकारनं सगळ्या शिक्षण संस्थेच्या भरतीवर, ते शिक्षकाची असो, प्रयोगशाळा सहाय्यकाची असो, क्लर्कची असो का चपराशाची असो, सगळ्या भरतीवर बंदी आणली आहे.
हम्म हम्म. हम्म.
एक जी आर काढला दोन हजार बारा मध्ये, पण तो जी आर आपण आता दोघं जण बोलून राहिलो आजच्या तारखेपर्यंत, आताच्या वेळेपर्यंत लागू आहे.
हा.
मग दोन हजार एकवीस मध्ये जेव्हा समजलं अमरावती जिल्ह्यातल्या या शहरातल्या या शाळेत इतके शिक्षक लागले, चांदूर बाजार तालुक्यातल्या या शाळेत तितके शिक्षक लागले, कुठं या शाळेवर परतवाड्यातल्या एखाद्या प्रतिष्ठित शाळेवर दोन प्रयोगशाळा सहाय्यक लागले, कोणी क्लर्क म्हणून लागला, कोणी चपराशी म्हणून लागला.
हम्म. हम्म. हम्म.
हे जेव्हा समजलं तेव्हा एक असा हे झाला की बा आपल्याला दोन हजार बारा पासून तर हे माहित आहे आठ नऊ वर्षापासून की सगळ्या शिक्षण विभागातल्या म्हणजे सगळ्या खाजगी संस्था ज्या आहेत, शाळा ज्या आहेत, त्याच्यातली भरती बंद आहे, भरतीवर बंदी आहे.
हम्म. हम्म. हम्म.
बंदी असताना एवढ्या मोठ्या प्रमाणात एखाद्या शाळेवर एखादा लागला तर बा जाऊ द्या अनुकंपात लागला असं हे ते, पण जेव्हा समजायला लागलं की या शाळेवर पाच लागले, त्या शाळेवर दहा लागले, या शाळेवर एवढे लागले, त्या शाळेवर तेवढे लागले, तेव्हा तो एक हे अप्रूप वाटला आणि ते माहिती काढली पाहिजे बा, आपण याची माहिती घेतली पाहिजे म्हणून काही ठिकाणी जिथं समजलं होतं लोक लागले तिथची माहिती घ्यायचा प्रयत्न केला.
हम्म. बरं, आता तुम्ही सांगितलं माहिती घ्यायचा, <clears throat> मा कानावर अशी गोष्ट आली, मला ऑफर आली, तुम्हाला काय सांगू की तुम्ही एक काम करा, मध्ये दहा लाख रुपये भरा आणि तुम्हाला पाच वर्षाच्या आधी जॉईनिंग दाखवतो.
हम्म. हम्म.
दहा लाख रुपये भरा आणि पगारातून तुमच्या पंधरा लाख कटतील. माई खरंच एज्युकेशन त्या लेवलचं नाही आहे, पण लागून लायला काय हरकत आहे.
हम्म हम्म. हम्म.
तर हा तितंबा खरी गोष्ट आहे का की बा मी आज दोन हजार पंचवीस मध्ये तेजीमय वयक झाले, मी पैसे दिले, पण मला अपॉइंटमेंट जे आहे ते दोन हजार सतरा अठरा वीसची भेटली, हे गोष्ट खरी आहे काय?
हम्म. हो, हे गोष्ट एकदम खरी आहे.
हा.
भरती बंद झाल्यानंतर दोन हजार बाराला भरती बंद झाल्यानंतर शिक्षण विभागानं दोन हजार एकवीस मध्ये एक पुन्हा जी आर आला शिक्षण विभागाचा की ज्याला विना अनुदानित शाळेवर पाच वर्ष झाले त्याच संस्थेची जर अनुदानित शाळा असन आणि त्याच्यावर ते शाळा त्याला अनुदानितवर घ्यायला तयार असन तर त्याला अप्रुव्हल द्या, त्याला शासकीय डिपार्टमेंट जे आहे शिक्षण विभाग त्यांना अप्रुव्हल द्या, असा एक जी आर आला.
हम्म. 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 हम्म.
त्या जी आरचा गैरफायदा या डिपार्टमेंटनं सगळ्या संस्था चालकांना एवढा मोठ्या प्रमाणात घेतला की तो जी आर हे म्हणत होता की जे लोक दोन हजार बारा पासून तर दोन हजार एकवीस पर्यंत खरोखर विना अनुदानित शाळेवर लागले आणि त्यानं पैसे न घेता आपल्या वयाचे दहा वर्ष देऊन पाच वर्ष देऊन त्या शाळेत सेवा केली, त्या विद्यार्थीला शिकवलं, त्या लोकांसाठी एक संधी म्हणून त्या लोकांना केलेल्या मेहनतीचं, त्या लोकांना बिना पैशानं शिकवलं, त्याच्या त्याचं फळ म्हणून सरकारनं तो चांगल्या उद्देशानं जी आर काढला होता दोन हजार एकवीस मध्ये का बुवा त्या त्या लोकांले त्याच संस्थेची जर दुसरी शाळा अनुदानित असेल आणि तो संस्थाचालक घ्यायला तयार असेल तर संस्थाचालकांना त्याला जर घेतलं तर आपण त्याला अप्रुव्हल दिलं पाहिजे म्हणून सरकारनं तो जी आर काढला.
हम्म. हा. हम्म. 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 म्हणजे या शाळेत काम करणारा कर्मचारी जो विना अनुदानित शाळेत आहे त्याला अनुदानित शाळेत तुम्ही ट्रान्सफर करू शकता किंवा जॉईन करू शकता.
हो, ट्रान्सफर त्याला पाच वर्ष झालेले असतील,
आता मध्यंतरीच्या काळात वासनीला एका विना अनुदानित शाळेच्या मास्तरनं स्वतःला संपून घेतलं.
हम्म.
महाराष्ट्रभरात अशा लय घटना होऊन राहिल्या.
की पंधरा पंधरा वर्ष झाले घासून राहिले, म्हणजे कायाचे पांढरे झाले आणि हड्ड्या ढिसूळ झाल्या, यायले अजूनही अनुदान नाही.
हम्म. हम्म.
आणि त्या जर संस्था जर पाहायसाल तर फार मोठ्या मोठ्या राजकीय लोकांच्या आहेत, याच्यात काय काळा घोटाळा असू शकते?
विना अनुदानित संस्थेवर काम करणारे लोक, सर्वात पहिले एक हा विषय आपण समजून घेतला पाहिजे की विना अनुदानित संस्थेवर जे लोक काम करतात, फुकट काम करतात, ते लोक गरीब असतात, त्याच्याजवळ पैसा नसते.
हम्म. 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 हम्म.
कुठंतरी कोण्यातरी संस्था चालकाले पन्नास लाख रुपये देऊन नोकरी भेटवासाठी त्याच्याजवळ पैसा नसते, म्हणून ते विना अनुदानित संस्थेवर याच्यासाठी नोकरी सुरू करतात, शिक्षकाची म्हणा किंवा प्रयोगशाळा सहाय्यकाची म्हणा किंवा क्लर्कची म्हणा, की बा उद्या दहा वर्षानं पंधरा वर्षानं का होईना पण या संस्थेला अनुदान भेटन, ते शाळा अनुदानावर येईल, वीस टक्क्यावर येईल, चाळीस टक्क्यावर येईल, साठ टक्क्यावर येईल, आणि त्यावेळेस आपण केलेल्या मेहनतीचं, आपण केलेल्या त्यागाचं फळ आपल्याला भेटन.
हम्म. हम्म.
या आशेनं सगळ्या लोकांना विनाअनुदानितवर काम करणं सुरू केलं. मागच्या वीस वर्षापासून हे सुरू आहे.
हम्म.
त्याच्यातल्या काही शाळा वीस टक्क्यावर, चाळीस टक्क्यावर, साठ टक्क्यावर आलेल्याही आहेत.
हम्म.
काही शाळा आल्या आल्याच नाही, त्या पात्रच झाल्या नाही, तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे घटनाही घडलेल्या आहे. बऱ्याच लोकांना आपले आयुष्य संपवले, कारण की ते आर्थिक विवंचनेत होते, दहा पंधरा वर्षापासून बिना पगाराची नोकरी करत होते.
हम्म.
परंतु त्याला नोकऱ्या न देता संस्थेवाल्याला पाहिजे होता, अधिकाऱ्याला पाहिजे होता, सगळ्या जे ज्याची ज्याची सही असते, ज्याच्या ज्याच्या सहीने त्याची नोकरी पक्की होते एखाद्या बेरोजगाराची, तर त्या बेरोजगारावर कोणतीच दयामया न करता आपल्या शाळेत एखाद्या पोरानं दहा वर्ष शिकवलं यश तर त्याला परमनंट न करता या जी आरचा फायदा एखादा <clears throat> पन्नास पेट्या घेऊन येणाऱ्या माणसाले बॅकडेट मध्ये नोकरीवर दाखवून, जसं तुम्ही सांगितलं की तुमच्या जवळही एक ऑफर आली होती, <coughs> तसं त्याला दहा वर्षाच्या अगोदर आपल्या शाळेत दाखवणे कागदोपत्री आणि त्याले त्याचं अप्रुव्हल घेणे आणि ते पन्नास लाख रुपये सगळे मिळून वाटून घेणे, हा सगळा कार्यक्रम शिक्षण विभागात मागच्या दहा वर्षापासून सुरू आहे.
हम्म. हा. हम्म. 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 हा. हम्म. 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 हा. हम्म.
म्हणजे दहा वर्षाच्या नावावर पाच वर्षापासून सुरू आहे. बॅकडेट
काय मस्त आलू बोंडा होता राहुल भाऊ. आता दुसरा बा लावला मी अजून. तर विचार असा आहे, शैक्षणिक संस्था उघडून त्या ठिकाणी येणाऱ्या पिढीले नोकरी लावायचे धंदे झाले. अशा जिल्ह्यात कितीतरी शैक्षणिक संस्था आहेत की त्या ठिकाणी त्याच्या कोणाचा सोयरा, कोणी हा, कोणी तो, कोणी तो. मग या शैक्षणिक संस्था स्वतः स्थापन करायच्या आणि स्वतःचे सोयरे त्या ठिकाणी लावून त्याला शासनातर्फे पगार द्यायचा. त्या पात्र म्हणजे काही शिकवता येऊ का नाही हो, हे परिस्थिती सध्या शिक्षण विभागात मोठ्या प्रमाणात आहे. काय म्हणणं आहे तुमचं? तिकडं आलं द्या, तिकडून जा.
शिक्षण विभागात हा हे पहिलेपासूनच होतं, पण याचं प्रमाण फार कमी होतं.
हा,
परंतु आजकाल या मागच्या दहा पंधरा वर्षात याचं प्रमाण एवढं वाढलं की ज्याची शिक्षण संस्था आहे त्याच्या घरचेच सगळे लोक शिक्षण संस्थेत नोकरदार म्हणून, मास्तर म्हणून, शिक्षक म्हणून, क्लर्क म्हणून, प्रयोगशाळा सहाय्यक म्हणून भरायचे आणि आपल्याच संस्थेत आपल्याच घरच्या लोकांना पगार द्यायचा.
काही काही ठिकाणी तर असं आहे की शिक्षण संस्था चालकाचा पोरगा, पोरगी, सून, अजून कोणी नातेवाईक हा तिथं परमनंट नोकरीला आहे, त्याचा अप्रुव्हल त्याच्या नावाचा निघालेला आहे, पण एखादा बेरोजगार पोरगा पाच सात हजार रुपये महिन्यात त्याच्या जागेवर तिथं शिकवायला आहे, कारण की याला शिकवताच येत नाही, कारण की हा मोठ्या माणसाचा पोरगा आहे.
हम्म. हा
असंही बऱ्याच ठिकाणी सुरू आहे.
हम्म. तर अशी गोष्ट आहे. मला एक गोष्ट तुम्ही आता ज्या पद्धतीनं बोलले, मला तर असं काही माहीत झालं की इथं आपल्या अचलपूर परतवाडा शहरात अशा काही शाळा आहेत की त्या शाळेवर त्याच्या घरचे नोकरीवर आहेत, त्याच्या नावाचा त्याची सही चालते, त्याचा पगार ते, पण ऍक्च्युली ते कधी शाळेतही जाऊन पाहत नाही.
हम्म हम्म हम्म
अशा पद्धतीचे काही मॅटर मा कानावर आले, याच्यात तुम्हाला काय वाटते, खरं असू शकते काय?
हो, आहेच हे बरं. हे परतवाड्यातच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रभर असं सुरू आहे.
हां
म्हणजे मी शिक्षण क्षेत्रातल्या बऱ्याच लोकांच्या संपर्कात आहो, मी शाळेत बऱ्याच वेळेस भेटी देतो.
हां
शिक्षण क्षेत्र हे माझे आवडतं क्षेत्र आहे.
हां
मी बऱ्याच सगळ्या शिक्षण क्षेत्रातल्या विषयाची माहिती ठेवतो.
हम्म
तर इथंच नाही तर प्रतिष्ठित संस्था जिल्ह्यावर, तालुक्यावर ज्या काम करणाऱ्या प्रतिष्ठित संस्था आहे त्याच्यातही असं आहे की घरचे जे लोक आहेत संस्था चालकाचे ते शिकवायलाच येत नाहीत आणि दुसरेच लोक तिथं शिकवत असतात.
हम्म हां हां.
असा असा प्रकार सगळीकडे सुरू आहे.
तर <clears throat> हे होते म्हणजे हरेक कोण्याही क्षेत्रात घुसले की उकीर काढणारे व्यक्तिमत्व राहुल भाऊ कडू. प्रत्येक क्षेत्रात जर गेले तर हे उकीर काढतात. आज एज्युकेशनमधल्या ज्या शा संस्था आहेत या संस्थेचा जेमतेम पहिला भाग मी टाकलाय. एवढा मोठा काळा बाजार आहे. शिक्षण हे पवित्र कार्य आहे, पण या पवित्र कार्याचा व्यवसाय स्वरूप केला. आपल्या शैक्षणिक संस्था स्थापायच्या, लाखो रुपये घेऊन त्या ठिकाणी लोकांना नोकरी द्यायची, नोकरी द्यायची तर द्यायची, विशेष म्हणजे त्याच्याकडून भांडे घासून घ्यायचे. मी हे पाहिलं भाऊ, तुम्हाला मजाक नाही सांगत, शैक्षणिक संस्थेवर, खाजगी शैक्षणिक संस्थेवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्याची काय बिचाऱ्याची काय कंडिशन असेल तुम्हाला काय सांगू. आम्ही मोठ्या अधिकारी सांगतो, हा त्या संस्थेवर आमच्या घरचे पाहुणे आहेत असे छाती बघून सांगतो, पण एवढे वाक्यात राहुल भाऊ तुम्हाला सांगतो, मला भेटतात काही काही जण, अरे बेकार रे बेकार. तर अशा ज्या फ्रॉड शैक्षणिक संस्था आहेत आणि शासनाच्या नियमानुसार अजूनही जागा भरायची परमिशन नसताना आजच्या तारखेत वीस वीस पंचवीस पंचवीस लाख रुपये आज घ्यायचे दोन हजार पंचवीसले आणि त्याची अपॉइंटमेंट दाखवायची दोन हजार चौदा पंधराची, असं करून करोड रुपयाचा गबरा जम जमा करून झाला आहे. हा एक पहिला भाग झाला, म्हणजे शैक्षणिक संस्थेत असणारा घोळ. पण त्या शैक्षणिक संस्थेत फक्त हा घोळ आहे, बाकी शिक्षणाच्या नावानं बट्ट्या बोळ आहे. मुलाखत कशी वाटली राहुल दादाजी नक्की कळवा. हा पहिला भाग आहे आणि शैक्षणिक संस्थेचा घोळ या नावाखाली आता आपलं ताकदनं सदर चालू होणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करा, शिव्या द्या का काही द्या, कारण दो हे माणसाले लय जण प्रेम करणारे आहे. तुम्हाला काय बोलायचं ते बोला. व्हिडिओ कसा वाटला फक्त नक्की लिहा.